नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लग्नघरात मंडप टाकण्याचं काम सुरू होतं, त्याचवेळी अचानक भयंकर असं घडलं. वरात निघण्याऐवजी भलतंच काही झालं. नेमकं काय झालं आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका घरात लग्नाची वरात येण्याची जोरदार तयारी सुरू होती. त्यासाठी विवाहाचा मंडप टाकण्याचे काम सुरू होते. पण दुर्दैवाने जिथे लग्नाची वरात येणार होती त्याच ठिकाणाहून दोघांची अंत्ययात्रा निघाल्याची घटना घडली आहे. ही घटना नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात असलेल्या बोरगाव येथे घडली आहे. एकोणावीस एप्रिल रोजी मध्यरात्री एक वाजता ही घटना घडली. यामुळे सर्वच जण हादरून गेले आहे. शिवाय सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. हदगाव तालुक्यातील बोरगाव येथे एका कुटुंबात विवाह सोहळा होता. या विवाह सोहळ्यासाठी लग्नाचा मंडप टाकण्याचे काम सुरू होते. लग्नघरात साईनाथ भट्टेवाड आणि पांडुरंग भट्टेवाड या दोघांसह राजू भट्टेवाड हा लग्न मंडप टाकण्याचे काम करत होता. साईनाथ आणि पांडुरंग वरील भागात काम करत होते. यावेळी अचानक सोसाट्याचा वारा सुटला, त्यामुळे मंडप अस्ताव्यस्त होत होता. एवढ्यात साईनाथ आणि पांडुरंग बाजूला असलेल्या विजेच्या तारांना चिटकले, त्यामुळे शॉक लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर शिवप्रसाद भट्टेवाड याचा पाय फ्रॅक्चर झाला. आनंद सोहळ्याच्या ठिकाणी दुःखद घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मयत साईनाथ आनंदराव भट्टेवाड याचे वय बावीस वर्ष होते. त्याच्या पश्चात आई, वडील आणि दोन भावंड आहेत. तर मृत पांडुरंग भट्टेवाड याचे वय बावीस वर्ष असून त्याच्या पश्चात आई आणि दोन बहिणी असा परिवार आहे. लग्न घरातच अशी घटना घडल्याने सर्वांनाच धक्का बसला आहे. एकीकडे लग्नाची तयारी जोरात सुरू असताना अशी घटना घडली आहे. साईनाथ भट्टेवाड आणि पांडुरंग भट्टेवाड यांनी लग्न घरातल्या मंडपाचे काम घेतले होते. त्यावेळी हा अनर्थ घडला. गावात प्रकाश रावजी शिंदे यांच्या मुलीचा विवाह सोहळा होता. त्यासाठी मंडप टाकणं सुरू होतं. त्यानंतर हा विवाह गावातील अन्य जागेवर अत्यंत साध्या पद्धतीने संपन्न झाला. पण या दोघांच्या दुर्दैवी मृत्यूने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.